50 खोके एकदम ओके हेही आपलं एक बोल होतं. नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर kunal kamra यांचे सॉन्ग आपण ऐकलेच असतील आणि आपल्या तीन महिलांनीही ते सॉन्ग कशा प्रकारे गायले आहेत ते आपण आपल्या चॅनलवरही टाकलेलं आहे, ते आपण बघू शकता मित्रांनो. तर आपण बघितलंच आहे की kunal kamra यांचे सॉन्ग किती प्रसिद्ध झालेले आहे, म्हणजेच की ते सॉन्ग असं व्यर्थ नसून ते आपल्या राजकारणी लोकांवर कशा प्रकारे त्यांनी गायलेलं आहे हे आपण बघितलंच असेल. तर मित्रांनो, हे असे राजकारणी लोक 70,000 याचा घोटाळा करूनही चुपचाप बसू शकतात आणि शेतकऱ्यांची कर्जमाफीही फेटाळून लावू शकतात. आणि अशा प्रकारे kunal kamra यांनी त्यांच्यावर सॉन्ग म्हणून त्यांची कशी जिरवली हेही आपण बघितलंच असेल. तर आपले kunal kamra यांनी आणि आपल्या सुषमाताई अंधारे यांनी त्यांच्यावर टोलेबाजी करत त्यांनी अशा प्रकारे सॉन्ग गायले की आपले एकनाथ शिंदे साहेब यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्टुडिओवर जाऊन त्यांची तोडफोड केली आणि आपल्या सरकारने त्यांनाही कशा प्रकारे अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत हेही आपण बघितलं असेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण याबद्दल नक्कीच आपलं मत नोंदवा, म्हणजेच की सर्व जनतेला कळेल की आपलंही मत काय आहे. तर मित्रांनो, kunal kamra हे कॉमेडियन kunal kamra पुन्हा एकदा नव्या वादामुळे चर्चेत आला आहे. kunal kamraने त्याच्या नव्या कॉमेडियन शोमध्ये एका गाण्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टिप्पणी केली, त्यामुळे नवा वाद निर्माण झाला आणि शिंदे यांच्यावर टिप्पणी केली त्यामुळे नवा वाद निर्माण झाल्यामुळे हे त्यांना किती महागात पडले हे आपण बघितलं असेल. तर त्या शोच्या शो हॉटेलमध्ये झाला तेथे जाऊन आपल्या शिवसैनिकांनी तोडफोड केली आणि सध्या या प्रकरणामुळे बरीच खळबळ माजली असून kunal kamraच्या विरोधात पोलिसांनी तक्रारही केली आणि दाखल करण्याच्या नंतर kunal kamraचे वादाशी जुनं नातं आहे. काही वर्षापूर्वी त्याने विमानात पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्याशी वाद घातला होता, हेही आपण बघितलं असेल. त्यानंतर त्याला प्रवास करण्यास विमान कंपनीने बंदी घातली होती, हेही आपण बघितलं असेल मित्रांनो. तर आपल्या कुणाल कामराच्या मागे किती हात धुवून लागलेले आहेत हेही आपण बघत आहोत. हे राजकारणी लोक त्यांची पोळी भाजून घेतात आणि पळवाट काढतात. तर हे आपले कुणाल कामरा यांनी त्यांना कशा प्रकारे लाईनीवर आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या सॉंगच्या माध्यमातून कशा प्रकारे त्यांना असं समजून सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही 50 खोके एकदम ओके, हेही आपलं एक बोल होतं. हे अशा प्रकारे मित्रांनो आपले राजकारणी लोक आहेत. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा, याबद्दल काय आहे, तर कुणाल कामराचं चुकलं किंवा नाही हेही आपण नोंदवलं पाहिजे. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं नक्की मत नोंदवा आणि लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.